नाही नाही, पहिला हा आणला, त्याच्यानंतर तो झाला, मग तो पण आणला.
हां. तो ह्या बैलानंतर तो बैल झाला. बाप एकच आहे ना?
तो बैल झाला. बाप एक, आई पण एक.
आई पण एकच. याचं नाव काय ठेवलंय?
हा बिट्टू, तो शातीर.
तो शातीर. दोन्ही पहिलं बिनजोडला आहेत याला घाटात.
हा घाटात तो सगळीकडे पळतात आपले बैल.
बिनजोडला पण.
बिनजोडला पण पळतात, घाटात पण पळतात, सेकंदाला पण पळतात.
बिनजोडला इथं मैदान जवळ असतं.
इथं नाही, उमटे.
हां.
आता सध्या बंद आहे इथलं, पाऊस असला.
बाळा, तुझा आवडता बैल कोणता रे?
बिट्टू.
हा हा एकच का?
बिट्टू.
तू का धरून उभारलाय त्याला?
हा. शिंग वाळायचे.
शिंग वळण्यासाठी. नाही सोडल्यावर काय करतो?
सोडल्यावर शिंगाला कलर, म्हणजे वशिंडाला कलर लागतो ना.
कलर लागतो म्हणून धरलाय. तू जातो मैदानात बैलासोबत?
कधी कधी जातो.
कधी कधी आवडतो तुला?
हा.
कधी बसून आवडतं?
लहानपणापासून.
ओरडत नाहीत का घरात?
नाही.
आ?
नाही.
शाळेला कितवीला आहे?
चौथी.
चौथीला आहे. तुला भीती वाटत नाही तू धरलाय आता बैलाला?
नाही.
कधीपासून धरतो बैलाला?
जेव्हा आणला तेव्हापासून.
हा,
आणलं तेव्हापासून.
आणला तेव्हापासून, म्हणजे लहान असल्यापासून.
हा.
आणि कोणकोणती कामं करायला आवडतात तुला?
हा.
बैलांची कामं कोणती कोणती आवडतात?
धरायला आवडतं.
हां.
बैलांपासून पळायला आवडतं.
झोपायला आवडतं का?
झोपायला पप्पांनी अजून दिलं नाही, पण आवडतं.
तू मागितलं नाही का मी झोपतो बैल म्हणून?
पप्पा बोलले नको.
बर. चारा टाकतो का?
टाकतो.
पाणी पाजतो?
पाणी पप्पा पाजतात.
तू का?
नाही. पप्पा बोलतील की नको, बादली पाडतो.
बादली पाडतो म्हणून. बाकी मग गोठ्यातली कामं साफसफाईची करतो का?
नाही. हा, करतो करतो, कधी कधी पप्पा पण करतो.
तू करतात. मग बैल जात का गाई पण आहेत रे गोठ्यात तुझ्या बाळा?
हा.
गाई?
गाय नाही, गाय होत्या त्या विकल्या.
हां, विकल्या. मग आता तुला हवी आहे का गाई? नको आहे?
आहे.
गोठ्यात पाहिजे का नको गाई?
पाहिजे.
मग कधी घ्याय सांगणार पप्पांना?
सांगतो.
हा, कधी
सांगतो घ्यायला. घेईल जेव्हा घ्यायची तेव्हा.
बर. मग लहान घेणार का मोठी?
मोठी.
मग आता एक कोणत्या बैलासारखी गाई पाहिजे तुला? तीन बैल आहेत,
याच्यासारखी.
त्याच्यासारखी काय पाहिजे? कितवीला आहे तू?
चौथी.
तुझं पूर्ण नाव सांग.
शौर्य अशोक कवदरे.
पत्ता? तुझ्या गावाचं नाव?
देवघर, पोस्ट वेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
हां. आता अडकली असेल, वाळला असेल शिंग बघ. कधी लावलंय?
नाही, आताच लावला कलर.
आत्ताच लावलं ना?
हा.